नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना स्वागत करते स्टिच विथ मी या आपल्या यूट्यूब चॅनलवर. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण 44 साईजचं कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग केलं होतं. आज आपण ते ब्लाऊज शिवणारच आहोत, पण त्याचबरोबर गळ्याला गोठ कसा करायचा ते सुद्धा बघणार आहोत. अगदी बारीक आणि एकसारखा गोठ तयार करण्यासाठी काही टिप्ससुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. साडीमध्ये निघणारं जे ब्लाऊज पीस असतं ते रेग्युलर साईजचं येतं आणि आपल्याला जेव्हा मोठ्या साईजचं ब्लाऊज शिवायचं असतं त्यावेळेला ते कमी पडतं. तर कमी कापड असल्यावर सुद्धा ब्लाऊजचं कटिंग कसं करायचं आणि स्टिचिंग कसं करायचं ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. अस्तर मी घेतलेलं आहे 1 मीटर. असं दुहेरी फोल्ड केलेलं हे अस्तर आहे. ते पहिले असं व्यवस्थित अंथरून घ्यायचं आहे. त्याची जी बंद बाजू आहे ती माझ्याकडून आहे आणि ओपन बाजू विरुद्ध दिशेने आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण हे जे पेपर कटिंग केलं होतं ते आपल्याला याच्यावर व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. मी पुढच्या भागाचं पेपर कटिंग केलं होतं आणि मागच्या भागाचं सुद्धा पेपर कटिंग कसं करायचं ते सुद्धा दाखवलं होतं. पण मागचा जो भाग आहे तो मी कट केला नव्हता, म्हणून मी काय करते या अस्तरवरतीच त्याचं कटिंग करते. यापूर्वीच्या काही व्हिडिओंमध्ये तुम्ही पाहिलं असेल की कधी कधी काय होतं, आपला जो ब्लाऊजचा पुढचा भाग आहे तो वेगळा असतो आणि मागचा जो भाग आहे तो वेगळा असतो. उदाहरणच जर द्यायचं जर झालं तर बोटनेकचं जे ब्लाऊज आहे त्याच्यासाठी आपण कसं पुढच्या भागाचं कटिंग वेगळं करतो आणि मागच्या भागाचं कटिंग वेगळं करतो. तर आपल्याला जेव्हा मागच्या भागाचं कटिंग वेगळं करायचं असतं त्यावेळेला असं आपण डायरेक्ट अस्तरवर त्याचं मार्किंग करून घेतलं आणि कटिंग केलं तरीसुद्धा चालतं. या आधीच्या व्हिडिओमध्ये जसं मी पेपरवर तुम्हाला माप टाकून दाखवलं होतं तेच माप इथे सुद्धा मी टाकलेलं आहे. सर्व ठिकाणी मार्किंग करून घेतलं आहे. पुढच्या भागाचं आणि बाहीचं आपण पेपर कटिंग केलेलं आहे ते आता इथे व्यवस्थित अस्तरवर ठेवून घ्यायचं आहे. हे सर्व भाग जे आहेत ते अस्तरवर ठेवत असताना मागचा भाग, साईड पीस, क्रॉस पट्टी आणि बाही हे भाग ठेवताना उभ्या किंवा आडव्या कापडावर ठेवायचे आहेत आणि कटोरीचा जो भाग आहे तो तिरकस कापडावर ठेवायचा आहे. आता याची जी बाही आहे ती छोटी आहे, त्यामुळे या ठिकाणी अगदी व्यवस्थित हे सगळे पार्ट मावले आहेत. पण तुमची जर बाही मोठी असेल तर काय करायचे, ही जी बाही आहे ती या ठिकाणी अशी ठेवायची आहे. इथपर्यंत तुमची बाही येईल आणि या ठिकाणी अशी कटोरी आपल्याला ठेवता येईल. 10 ते 11 इंच जरी उंची असली ना बाहीची तरीसुद्धा बघा या ठिकाणी तुमची बाही मावून जाईल. बाहीचा हा जो साईडचा भाग आहे ज्या ठिकाणी आपल्याला कापड पुरत नाहीये त्या ठिकाणी जो उरलेला कापड आहे तो आपण त्या बाहीला पहिले जोडून घ्यायचा आहे आणि हे कापड जोडून झाल्यानंतर मग बाहीला मार्किंग करायचं आणि त्यानंतर ते कट करायचं. तर हे पार्ट मी असे सर्व पहिले व्यवस्थित ठेवून घेतले आणि त्याचं जे मार्किंग आहे ते करून घेते. कापडावर जशी जागा शिल्लक असेल त्याप्रमाणे हे पार्ट व्यवस्थित ठेवायचे आहेत. जेवढे ते जवळजवळ ॲडजस्ट करता येतील तेवढे जवळ ते ठेवायचे आहेत.
आणि त्यानुसार त्याचं मार्किंग करायचं आहे. क्रॉसपट्टी आणि बाही ज्या ठिकाणी ठेवलेली आहे त्या ठिकाणी कापड थोडंसं खालीवर आहे. कापडाची जी खालची बाजू आहे ती थोडीशी कमी आहे, त्यामुळे कापडावर मार्किंग करत असताना याचा सुद्धा अंदाज घ्यायचा आहे आणि त्यानुसारच ते मार्किंग करायचं आहे. क्रॉसपट्टी आणि बाहीचं मार्किंग करत असताना वरच्या साईडने अगदी तंतोतंत ते ठेवलं. बाकीचे सर्व पार्ट कट केल्यानंतर क्रॉसपट्टी आणि बाही कापण्याच्या पूर्वी कापड व्यवस्थित सारखं करून घेतलं आणि त्यानंतरच बाहीचं आणि क्रॉसपट्टीचं कटिंग केलं आहे. सर्व पार्ट कट केल्यानंतर आता आपण ब्लाऊज पीस घेतलेला आहे. या ब्लाऊजला ही जी लेस दिलेली आहे ती पहिले मी काढून घेते. त्यानंतर हे ब्लाऊज पीस व्यवस्थित दुहेरी असं अंथरून घ्यायचं आहे आणि आपण जे अस्तरचे सर्व पार्ट कट केलेले आहेत ते असे व्यवस्थित ठेवायचे आहेत. मागचा भाग ठेवत असताना त्याची जी गळ्याकडची बाजू आहे ती बंद बाजूने ठेवायची आहे आणि बाकीचे जे पार्ट आहेत ते जशी जागा मिळेल त्याप्रमाणे ॲडजस्ट करायचे आहेत. ब्लाऊज पीसवर ठेवत असताना सुद्धा मागचा भाग, क्रॉस पट्टी, साईड पीस आणि बाही हे भाग उभ्या किंवा आडव्या कापडावर ठेवायचे आहेत, तर कटोरी तिरकस भागावर ठेवायची आहे. बाही लहान असल्यामुळे सर्व पार्ट अगदी व्यवस्थित इथे मावलेले आहेत. पण तुमच्या बाहीची उंची जर लांब असेल तर हा जो बाहीचा पार्ट आहे तो आपल्याला असा या ठिकाणी ठेवायचा आहे. पहिले बाहीची उंची जर 10 किंवा 11 इंच जरी असती तरीसुद्धा या ठिकाणी काही प्रॉब्लेम आला नसता. हे मी तुम्हाला टेपनेच दाखवते एकदा. आपल्या बाहीची उंची 10 इंचपर्यंत जरी असली तरी बघा या ठिकाणापर्यंत ही बाही येईल आणि या मार्किंगपासून हा जो खालचा भाग आहे या ठिकाणी आपली बाही तयार होईल आणि हा जो उरलेला पार्ट आहे त्या ठिकाणी आपण ही कटोरी ॲडजस्ट करू शकतो. बाहीची उंची जर मोठी असेल तर काय करायचं, पहिले मागचा भाग आणि बाही व्यवस्थित पहिले ठेवून घ्यायची आणि त्यानुसार शिल्लक राहिलेली जी जागा आहे त्या ठिकाणी साईड पीस, कटोरी आणि क्रॉस पट्टी ही ॲडजस्ट करायची आहे. बघा अशा पद्धतीने हे मी असं ॲडजस्ट करून घेतलंय. काही ठिकाणी हे जे ब्लाऊजचं उरलेलं कापड असणार आहे ते आपण बाहीला जॉईंट देण्यासाठी वापरू शकतो, म्हणून कटिंग करत असताना खूप शिल्लक असं कापड त्याला ठेवायचं नाहीये. बाही लहान आहे त्यामुळे मला काही जॉईंट देण्याची गरज पडणार नाहीये, म्हणून मी जसं पूर्वी ठेवलं होतं त्याप्रमाणे पुन्हा ठेवून घेते. हे सर्व भाग व्यवस्थित ठेवून घेतल्यानंतर याचं कटिंग करायचं आहे. साडीमध्ये जे रेग्युलर ब्लाऊज पीस निघतं त्यामध्ये अंदाजे 44 साईजपर्यंत आपल्याला ब्लाऊजचं व्यवस्थित कटिंग करता येतं. त्यामध्ये खूप जास्त कापड कमी नाही पडत आपल्याला, पण त्यापेक्षा जर मोठी साईज असेल तर मात्र ब्लाऊज पीस थोडंसं मोठं लागतं. त्यामुळे साडीतून ब्लाऊज पीस काढत असताना ते थोडंसं शिल्लकच कट करायचं, म्हणजे बाहीला जॉईंट देण्यासाठी किंवा पट्ट्या काढण्यासाठी ते उपयोगात येतं.
40 साईजपासून 46 साईजपर्यंत 1 मीटर जरी अस्तर असलं तरीसुद्धा आपल्याला चालतं. फक्त बाही उंची जर मोठी असेल तर त्याला आपल्याला जॉईंट द्यावे लागतात. तर आता हे अस्तर आणि ब्लाऊज पीसचं मी कटिंग करून घेतलेलं आहे. बाहीला जर साईडने तुम्हाला कापड कमी पडत असेल तर या ठिकाणी पहिले या कापडाला जॉईंट देऊन घ्यायचे आहेत आणि त्यानंतरच मग अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून बाही तयार करायची आहे. ब्लाऊजचे हे जे बाकीचे पार्ट आहेत ते सुद्धा जाड टीप मारून एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत. कटोरी जोडत असताना ती पहिले शेजारी शेजारी व्यवस्थित ठेवून घ्यायची आणि नंतरच जोडायची. साईड पीस जोडताना पण तसंच करायचं आहे. मागच्या भागाला सुद्धा सर्व बाजूने टीप मारून घ्यायची आहे. सर्व पार्ट एकमेकांना जोडल्यानंतर त्याच्या बाजूला जे शिल्लक राहिलेलं कापड आहे त्याचं सुद्धा मी कटिंग करून घेतलं आहे. हे सर्व भाग अशा पद्धतीने तयार केलेले आहेत. आपल्या क्लासच्या या सिरीजचा जो 5वा दिवस आहे त्यामध्ये कटोरी ब्लाऊजचं स्टिचिंग कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवलं आहे. त्याच पद्धतीने हे ब्लाऊजसुद्धा आपल्याला स्टिच करायचं आहे. कटोरीचा जो खालचा भाग आहे त्या ठिकाणी आपल्याला टक्स करायचे आहेत. टक्स करण्यासाठी खालच्या बाजूला 1.5 इंच आणि तिरकस 2.5 इंच अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी टक्सचं पहिले मार्किंग करायचं आहे आणि त्यानंतर टक्स तयार करून घ्यायचा आहे. या ब्लाऊजची साईज जरी मोठी असली तरीसुद्धा आपण रेग्युलर जसं कटोरी ब्लाऊजचं स्टिचिंग करत असतो त्याच पद्धतीने या ब्लाऊजचं सुद्धा स्टिचिंग करायचं आहे. ब्लाऊजची साईज कमी जरी असली तरीसुद्धा आपण कटोरीला जेव्हा टक्स मारत असतो त्यावेळेला टक्सची जी लांबी आणि रुंदी आहे ती आपण अशी 1.5 आणि 2.5च घेतो. आणि ब्लाऊज कितीही मोठ्या साईजचं जरी असलं तरीसुद्धा ब्लाऊजच्या टक्सची जी उंची आहे ती अशी एवढीच घ्यायची आहे. टक्स तयार केल्यानंतर साईडचं हे जे शिल्लक कापड आहे ते अर्धा इंचानंतर मी कट करून घेतलं. दोन्ही साईडच्या ज्या कटोरी आहेत त्या इथे तयार झालेल्या आहेत. दोन्ही बाजूचे साईड पीससुद्धा आपण तयार केलेले आहेत. आता कटोरी आपल्याला साईड पीसला जोडायची आहे. कटोरी जोडत असताना वरच्या बाजूनेच ती जोडायला सुरुवात करायची आहे. यापूर्वी आपण कटोरी ब्लाऊजचं स्टिचिंग एकदा पाहिलेलं आहे आणि त्या व्हिडिओमध्ये अगदी डिटेलमध्ये मी प्रत्येक गोष्ट तुम्हाला दाखवली आहे. तुम्हाला जर या ठिकाणी काही समजायला अवघड वाटत असेल तर तुम्ही पहिले तो व्हिडिओ बघा, म्हणजे हे शिवत असताना बारीक सारीक ज्या गोष्टी आहेत त्यासुद्धा तुमच्या लक्षात येतील. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देते किंवा चॅनलवर तुम्ही पाहू शकता. या क्लासचा जो 5वा दिवस आहे त्यामध्ये आपण ते पाहिलं आहे. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीनच असाल तर मी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही सुरुवातीपासूनचे जे व्हिडिओ आहेत ना या सिरीजचे ते बघा, म्हणजे अगदी बारीक सारीक गोष्टीसुद्धा तुमच्या लक्षात येतील. क्रॉसपट्टी जी आहे ती अशी सरळ मी ठेवलेली आहे. त्यानंतर हा जो भाग आहे तो क्रॉसपट्टीवर अशा पद्धतीने ठेवायचा आहे. पट्टीचा तिरकस भाग वरच्या बाजूने थोडासा शिल्लक राहू द्यायचा आहे.
टक्सचा हा जो पॉइंट आहे आपला तो असा क्रॉस पट्टीवर व्यवस्थित ठेवायचा आहे. कटोरीचं कापड खालच्या बाजूने थोडं बाहेरच्या साईडला गेलं तरी काही हरकत नाहीये. नंतर इथे सुद्धा थोडंसं कापड बाहेरच्या बाजूने गेलं तरी काही हरकत नाहीये. आपण हे दोनही पॉइंट व्यवस्थित ठेवायचे आहेत आणि त्यानंतरच शिलाई मारायची आहे. शिल्लक राहिलेलं खालचं हे जे कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. क्रॉस पट्टी लावत असताना अगदी ओढून ताडून ती लावायची नाहीये. बाहेर कापड शिल्लक राहत असेल तर ते राहू द्यायचं आहे. हा जो वरचा पार्ट आहे तो असा व्यवस्थित गोळा करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर क्रॉसपट्टीचा खालचा भाग असा त्यावर ठेवायचा आहे. क्रॉसपट्टीचे दोन्ही टोकं असे व्यवस्थित एकावर एक ठेवल्यानंतर त्यावर अशी टीप मारून घ्यायची आहे सरळ. हे सुद्धा थोडंसं फास्टच मी दाखवलेलं आहे, पण यापूर्वीचे व्हिडिओ जर तुम्ही पाहिलेले असतील तर ही गोष्ट तुम्हाला खूप पटकन लक्षात सुद्धा आली असेल. आता या क्रॉसपट्टीमधून आपल्याला हा जो भाग आहे तो वरच्या बाजूने काढून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे ब्लाऊजची आपण अशी एक साईड तयार केली आहे, दुसरी साईडसुद्धा याच पद्धतीने मी तयार केली आहे. त्यानंतर या पुढच्या भागावर मागचा भाग असा ठेवायचा आहे आणि त्यांचे शोल्डर जोडून घेतले. पुढच्या भागाला बटनपट्टी आणि काचपट्टीसुद्धा तयार करून घेतलेली आहे. ब्लाऊजची उंची आहे 14 इंच, म्हणून जी बटनपट्टी आहे त्याचं माप मी टाकलं आहे 8 इंच. या मार्किंगपासून हा जो कटोरीचा भाग आहे त्या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीने थोडासा गोलाकार द्यायचा आहे आणि या ठिकाणापासून आपण गोटपट्टी लावणार आहोत. गोटपट्टीसाठी पट्ट्या काढायच्या आहेत. कापड या ठिकाणी ओढलं जात नाहीये तर या ठिकाणी बघा अशा पद्धतीने ओढलं जात आहे. ज्या ठिकाणी कापड स्ट्रेच होत असतं त्या ठिकाणी अशा तिरकस पट्ट्या कापायच्या आहेत आपल्याला. अंदाजे 1.5 इंच मापाची इथे मी पट्टी कट करते. पट्ट्या काढण्यासाठी ब्लाऊज पीसचं जे कापड आहे ते इथे मी वापरते. आपल्याला गोट तयार करायचा आहे म्हणून ब्लाऊज पीसचं कापड वापरते. गळ्याला पट्टी लावत असताना आपण अस्तरचं सुद्धा फॅब्रिक वापरतो, पण गोट तयार करताना मात्र एकतर ब्लाऊज पीसमधलं कापड घ्यायचं आहे किंवा साडीतलं तरी घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी ह्या तिरकस अशा पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत, त्या आता एकमेकांना जोडून घ्यायच्या आहे. पट्ट्या जोडण्यासाठी अशा एकावर एक मी पट्ट्या ठेवून घेतल्या आणि तिरकस पद्धतीने अशी शिलाई मारून घ्यायची आहे. म्हणजे पट्टी तयार झाल्यानंतर ही जी शिलाई आहे ती एकाच ठिकाणी अशी जाड तयार होत नाही आणि एकसारखी अशी ही पट्टी तयार झाली आहे. बाकीच्या पट्ट्या जोडत असताना सुद्धा माझा जो उजवा हात आहे त्या साईडने ह्या पट्ट्या जोडत घेणार आहे. असं एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत तिरकस शिलाई मारायची आहे. शिल्लक राहिलेलं जे कापड आहे ते लगेच कट करून घ्यायचं आहे. ब्लाऊजच्या गळ्याचा अंदाज घ्यायचा आहे आणि त्यानुसार किती लांबीची पट्टी घ्यायची ते ठरवायचं आहे. आता ही जी पट्टी आहे ती आपल्याला अशा पद्धतीने डबल फोल्ड करायची आहे आणि आपण ब्लाऊजच्या गळ्याला जे मार्किंग केलेलं होतं त्या ठिकाणी अशा पद्धतीने ठेवली. सरळ ब्लाऊज ठेवलेलं आहे आणि त्यावर ही पट्टी ठेवली आहे मी अशा पद्धतीने.
आपण गळ्याचा जो आकार काढलेला आहे त्या ठिकाणापासून अशी ही पट्टी ठेवायची आहे. डबल फोल्ड केलेली पट्टी व्यवस्थित सेट करून घ्यायची. त्याचे जे दोन्ही पदर आहे ते व्यवस्थित एकमेकांवर ठेवून घ्यायचे. त्यानंतर ही जी पट्टी आहे ती किंचित थोडीशी ओढायची. पट्टी ओढल्यानंतर ती खाली व्यवस्थित ठेवायची आणि त्यानंतर त्यावर शिलाई मारून ते जोडून घ्यायचं आहे. पट्टी जोडत असताना खालचं जे ब्लाऊज आहे ते तसंच्या तसंच आहे, त्याला काहीच करायचं नाहीये, अजिबात खेचायचं नाहीये. फक्त पट्टीच थोडीशी खेचून घ्यायची आहे आणि त्यानंतरच लावायची आहे. अगदी थोड्या थोड्या अंतरावर याला शिलाई मारायची आहे. पट्टी जोडत असताना आपला जो टेप आहे त्याच्या दोन रेषांमधलं जेवढं अंतर असतं तेवढं अंतर घेऊन मी इथे शिलाई मारते. काही काही ठिकाणी थोडंसं कापड बाहेर आलेलं आहे, जसं की शोल्डरजवळ, तर हे जे शिल्लक राहिलेलं कापड आहे ते बाहेर निघू द्यायचं आणि पट्टी लावत असताना मात्र सरळच रेषेमध्ये ती लावायची आहे. पूर्ण गळ्याला पट्टी लावून झाल्यानंतर आता हा जो शिल्लक राहिलेला भाग आहे तो पाहू शकता तुम्ही. दोन्ही साईडकडच्या या ज्या पट्ट्या आहेत त्या मोजून घ्यायच्या आहेत, सारख्या आहेत की नाही. सारख्या नसतील तर त्या सारख्या करून घ्यायच्या आहेत आणि हा जो शिल्लक राहिलेला भाग आहे तो आपल्याला आता कट करायचा आहे. आता या ठिकाणी या पट्टीच्या शेजारून कट करत असताना आपण जर टेपवर माप बघितलं तर एका रेषेचं जे माप असतं ना तेवढं माप आपल्याला या शिलाईपासून ठेवायचं आहे आणि त्यानंतरचा जो शिल्लक राहिलेला भाग आहे ना तो सर्व कट करायचा आहे. गळ्याला पट्टी लावत असताना थोडंसं मी लांबूनच यावर शिलाई मारली होती, लांबून म्हणजे 0.25 इंच अंतरावरती. आणि आपली जी शिलाई आहे त्या शिलाईपासून अगदी एका रेषेच्या अंतरावरती इथे मी कट करून घेते, त्यामुळे गळ्याचा आतला हा जो भाग आहे तो सर्व गळ्याला सारखाच राहील. पट्टीवरची जी शिलाई आहे त्या शिलाईपासून अगदी एक रेषेचंच अंतर हे आहे. कटोरीच्या इथे आपण गळ्याला असा आकार दिलेला होता, हा आकार सुद्धा व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. बरंच शिल्लक कापड इथं कापल्या गेलंय. ही पट्टी तुम्ही पाहू शकता, ही जी शिलाई आहे त्यापासून अगदी एका रेषेचं अंतर ठेवलंय. हा जो सुरुवातीचा भाग आहे त्या ठिकाणी ही पट्टी अशी फोल्ड करायची आहे. याचा मागचा जो भाग आहे तो आपल्याला अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि पट्टी फोल्ड करत असताना तो मागचा भाग असाच राहू द्यायचा आणि त्यानंतर या भागावरती ही जी पट्टी आहे ती अशी फोल्ड करायची आहे. पट्टी अशी फोल्ड केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हा जो भाग आहे तेवढाच आपल्याला ठेवायचा आहे. आता ही पट्टी अशी फोल्ड करून घ्यायची, तो भाग तसाच व्यवस्थित दाबून ठेवायचा एका बोटाने आणि ते जे कापड आहे त्या कापडाला असं गुंडाळत घेऊन या ठिकाणी असं थोडंसं बाहेर कापड शिल्लक ठेवायचं आहे. हा सुरुवातीचा जो भाग आहे तो पहिले इथे मी मशीनवर टीप मारून पॅक करून घेते.
आता त्यानंतर काय करायचंय, हा जो आतला भाग आहे तो आपल्याला तसाच ठेवायचा आहे. ही पट्टी आहे ती थोडीशी किंचित ओढून घ्यायची आहे आणि या भागावर अशी ठेवायची आहे. थोडं हाताने असं व्यवस्थित सेट करून घ्यायचं. ते सरळ केल्यानंतर हा जो भाग आहे तो बघा असा दिसेल. आता पुन्हा एकदा तुम्हाला दाखवते बघा, माझा हा जो डावा हात आहे, माझ्या डाव्या हाताचा जो अंगठा आहे तो असा मी खालच्या बाजूने इथे ठेवते. या अंगठ्याने ब्लाऊजचा हा जो भाग आहे तो आपल्याला असा पहिले वर सरकवून घ्यायचा आहे. बोटाने तो मी दाबून ठेवला आहे आणि त्यानंतर ही पट्टी त्याच्यावर अशा पद्धतीने फोल्ड करते. पट्टी फोल्ड केल्यानंतर ही बाजू सरळ करून घ्यायची आहे. आता या पट्टीचा आणि याचा जो जॉईंट आहे या ठिकाणापासून आपल्याला टीप मारायची आहे. जेवढा भाग सेट करून घेतला होता तिथपर्यंत टीप मारली. त्यानंतर पुन्हा मी खालच्या बाजूने हाताचा जो अंगठा आहे तो असा ठेवला. पट्टीच्या आतला जो भाग आहे तो असा अंगठ्याने दाबून वर ठेवलेला आहे. प्रत्येक वेळेला हा जो भाग आहे तो असा वरच असला पाहिजे. त्यानंतर ही पट्टी त्याला अशी गुंडाळते. वरच्या बाजूला असा या पद्धतीने गोट तयार होईल. थोड्या थोड्या अंतरावरती आता आपल्याला अशाच पद्धतीने करत घ्यायचं आहे. अगदी सावकाशपणे हे थोडं थोडं करत घ्यायचं आहे. अगदी एक एक इंचावरती हा गोट तयार करायचा आणि त्यानंतर यावर शिलाई मारायची. तुम्ही जर हे पहिल्यांदाच करत असाल तर तुम्हाला थोडंसं अवघड वाटेल किंवा ते जमणार नाही. तुम्ही जसं जसं याची प्रॅक्टिस कराल तसं तसं तुम्हाला ते नक्की जमेल. तुम्हाला माहिती आहे का, अगदी वर्षानुवर्ष ब्लाऊज शिवत आलेल्या बायकांना सुद्धा हा गोट चांगला असा जमत नाही. त्याचं कारण एवढंच आहे की नेमकी त्याची टेक्निक काय आहे तेच बायकांना माहिती नाही आहे. तर परफेक्ट गोट तयार करण्यासाठी पहिली टीप तर ही आहे की गोठासाठी पट्ट्या आपण ज्या वापरतो त्या तिरकस पट्ट्या असल्या पाहिजे. त्यानंतर गळ्याला पट्टी लावत असताना त्याचं शिलाईपर्यंतचं जे मार्किंग आहे ते पूर्ण गळ्याला आपल्याला सारख्याच अंतरावर पाहिजे असतं. त्याचप्रमाणे पट्टी जोडताना ती थोडंसं किंचित ओढून जोडायची आहे. संपूर्ण पट्टी जोडून झाल्यानंतर ती जी शिलाई आपण मारलेली आहे त्या शिलाईपासून आपल्याला फक्त 0.1 इंच एवढंच अंतर शिल्लक राहू द्यायचं आहे कापड आणि नंतर गोट तयार करायला घ्यायचा आहे. आता गोट तयार करत असताना महत्त्वाची टेक्निक हीच आहे की आतलं हे जे कापड आहे ते असं व्यवस्थित सरळच ठेवायचं आणि त्याला हे कापड गुंडाळून गोट तयार करायचा. आणि ह्या ज्या स्टेप्स मी सांगितलेल्या आहे या स्टेप्सप्रमाणे तुम्ही जर हे सर्व केलं तर तुम्ही पहिल्या प्रयत्नात सुद्धा एकदम छान असा गोट तयार करू शकाल. फक्त हा जो मी गोट तयार करते त्यावेळेला तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका. माझ्या हातांचं निरीक्षण करा, हाताच्या बोटांचं सुद्धा निरीक्षण करा. मी कशा पद्धतीने ही पट्टी ठेवते, त्या पद्धतीने बोटाने ती दाबून धरते किंवा कुठल्या ठिकाणी मी कापड थोडंसं ओढून घेते, ती जी शिलाई आहे ती शिलाई मी कुठे मारते याकडे थोडंसं लक्ष देऊन बघा.
म्हणजे तुम्हाला अगदी व्यवस्थित पद्धतीने ही गोष्ट समजेल. हे कापड याला गोल गुंडाळून घेतल्यानंतर हे असं व्यवस्थित पकडून ठेवायचं आहे. त्यानंतर त्याच्यावर बाहेरच्या दिशेने थोडासा हात फिरवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्यावर शिलाई मारायची आहे. पट्टीचा जो शिल्लक राहिलेला भाग होता आपण तो यापूर्वी कट करून घेतला होता, त्यामुळे त्याचा आतला जो भाग आहे तो पूर्ण गळ्याला अगदी सारखा आहे. त्यामुळे आपण जेव्हा हा गोठ तयार करत असतो त्यावेळेला तो तयारसुद्धा सारखाच होतो. गोठ तयार करत असताना काही ठिकाणी सरळच भाग आहे किंवा काही ठिकाणी गळ्याला गोलाकार आहे, जसं की सुरुवातीचा भाग किंवा मागचा खालचा गळ्याचा भाग आणि शेवटचा जो भाग आहे जो मी आता करते ठिकाणी पट्टी लावताना आपण ती गोलाकार भागावर लावलेली आहे. इथे सुद्धा गोठ तयार करताना आपण जसं रेग्युलर पद्धतीने तयार केला आहे त्याच पद्धतीने इथे सुद्धा तयार करायचा आहे. ती शिल्लक राहिलेली जी पट्टी आहे ती पहिले फोल्ड करून घ्यायची आहे आणि त्यानंतर हा जो भाग आहे या ठिकाणी शिलाई मारायची आहे. तर अशा पद्धतीने संपूर्ण गोठ आपला तयार करून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता अगदी सारखा तयार झालेला आहे हा. आणि याची जी टेक्निक आहे ती अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न केला आहे इथे. हा गोठ कसा तयार झालेला आहे एक कमेंट करून मला नक्की सांगा. तुम्हाला जर ते कसं करायचं समजलं असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता गोठ तयार करून झाल्यानंतर हे जे ब्लाऊज आहे ते आपण जसं रेग्युलर ब्लाऊज शिवत असतो त्याच पद्धतीने हे शिवून काढायचं आहे. पट्टीचा आतला भागसुद्धा इथे तुम्हाला दाखवते. ही जी पट्टी आहे ती अशा पद्धतीने दिसणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा. आणि अजूनही चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. मी टाकलेल्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनचं बटनसुद्धा प्रेस करा. Thank you.